अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत रोजमजुरी करून शिक्षण पूर्ण केल्यानंतर अधिकारी व्हायचेच या जिद्दीने स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आर्णी तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील बहीण भावाने कठोर परिश्रमातून स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण केली. मोठ्या बहिणीची पशुसंवर्धन पर्यवेक्षकपदी तर लहान भावाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. पुष्पा पंचफुला माणिक राठोड आणि निलेश पंचफुला माणिक राठोड अशी या यशस्वी भावंडांची नावे आहेत. ब्राह्मणवाडा येथे अपुऱ्या सोयी सुविधात जगणाऱ्या पुष्पा आणि निलेश यांनी गावातील जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण पूर्ण केले. 18 विश्व घरात दारिद्र्य असताना रोजमजुरी करून आईवडिलांनी मुलांना शिकवले. परिस्थितीची जाणीव ठेवत मुलं महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहरात आली. अशातच घराचा आधार असलेले वडील माणिक राठोड यांचे 2015मध्ये निधन झाले. आईला अर्धांगवायूचा झटका आला आणि ती अंथरुणाला खिळली. दोन्ही भावंडांनी यवतमाळ येथे मिळेल ते काम करून शिक्षण सुरू ठेवले. आपली परिस्थिती बदलायची असेल तर स्पर्धा परीक्षेची तयारी केल्याशिवाय पर्याय नाही हे या भावंडांना उमगले आणि त्यांनी परीक्षेची तयारी सुरू केली.